बरं, काय नाव आपलं?
माझं नाव चंद्रकांत धर्मा शेवाळे, राहणार टेहरे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बरं, आता सध्या
मतदारांच्या लक्षात आलेलं आहे की गेल्या 20 वर्षापासून दादासाहेब भुसे यांचं जे काम आहे गोरगरिबांसाठी, तळामळातल्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, रोजगार जे काही असेल त्यांच्यासाठी, असा एक माणूस नाही, एक वर्ग नाही की त्यांच्यासाठी दादासाहेब भुसे यांनी कुठलंही काम केलं नाही, असा कुठलाही एक वर्ग सापडणार नाही. आता आमचा शेतकऱ्यांचा जर विचार केला तुम्ही तर मी तुम्हाला सांगतो की 1 रुपयामध्ये पीक विमा आणला, लाखो लोकांना हजारो रुपये त्याच्यातून ही भरपाई मिळालेली आहे. 1 रुपयात पीक विमा आणणारं महाराष्ट्र हा पहिलं राज्य आहे. अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. गिरणा नदीला मागच्या वर्षी दुष्काळात रोटेशन आलं, सर्व शेतकऱ्यांना कांदेचं उत्पन्न चांगल्या पद्धतीचं आलं आणि आज कांद्यांना जर बघितलं तर 4 ते 5 हजाराचा जो भाव मिळतोय, परंतु फक्त भाव असला आणि जर कांदेच राहिले नसते तर काय उपयोग जर नसता. आणि त्याच्यामुळे साहेबांनी जे करून दाखवलंय ते फार मोठं काम केलंय. दुष्काळात आपल्याला जे पाण्याचं रोटेशन दिलं आणि केटीवर जे तयार झालेले आहेत, गिरणा नदी असेल, मोसम नदी असेल, कानोळी नदी असेल, एक नदी नाही पूर्ण तालुक्यात की त्या नदीवर कुठे केटीवर नाही, कुठे धरण नाही, असा एकही जागा तुम्हाला एकही गाव तिथे त्या ठिकाणी सापडणार नाही. असं साहेबांचं जे काम आहे, प्रत्येक जागेवर रस्ते झाले, शेत रस्ते झालेत, धरणं झालेत, केटीवेअर झालेत, त्याच्यात पाणी साठवले गेले, प्रत्येक जागेवर लाईटचा विषय होता, लाईट आली, डिप्या बसवल्या गेल्यात. शेतकऱ्यांना पाहिजे ती गोष्ट या ठिकाणी खरं तर साहेबांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आपण जर बघितलं आता तर कृषी पंढरी खरं तर काष्टी येथे या ठिकाणी जे 5 महाविद्यालय आलेले आहेत, तर त्यामध्ये जर विचार केला आपण तर ज्यावेळेस जसं डाळिंबाचं सुरुवातीला सेंद्रिय एक जात आली होती, सुरुवातीला नगर भागात आली कारण ती राहुरीत याचं संशोधन झालं आणि 5 वर्षानंतर आपल्या विभागात आली. खरं तर त्या लोकांनी पहिले पैसे कमवले आणि त्याच्यानंतर आपल्याकडे आलं. त्याच्यानंतर आरक्ता होता, आरक्ताचंही तसं झालं, तिकडे पहिले आलं, त्या लोकांनी पैसे कमवले, नंतर आपल्याकडे आले. म्हणून या ठिकाणी जी आता खरं तर महाविद्यालय आलेले आहेत तिथं संशोधन होणार आहे आणि जे काही नवीन वाहनं तयार होतील शेतकऱ्यांना ते उपयोगी असतील. आपल्या विभागात, आपल्या भागातील ग्रामीण भागात असतील, जेवढे शेतकरी असतील त्यांना निश्चितच त्या गोष्टीचा फायदा होईल. आणि मला तर खरं वाटतं की आता काही लोकांनी बघितलं, मी पण शेतकरी आहे, मलाही महाराष्ट्र शासनाचा आदर्श पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. तर पण मी काही भाषणांमध्ये या ठिकाणी ऐकलं की मला 26 लाखाच्या फक्त डाळिंबाच्या फुटा माझ्या 26 लाखाच्या झाल्या आणि मी मग तो प्लॉट घेतला आणि त्याच्यानंतर एवढे पैसे झाले, तेवढे पैसे झाले. पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की 20 ते 22 वर्षापूर्वी डाळिंबाची फुटाची जी कॅरेट होती, फुटची जी कॅरेट होती ती फक्त 18 ते 20 रुपयालाच फक्त मार्केटमध्ये त्या ठिकाणी जात होती. हे मी पुरावा देईल.
मी पुरावा देईल. आणि जर 26 लाखाच्या जर आपल्याला फुटा विकायच्या असतील, फुटाच्या कॅरेट आपल्याला 26 लाखाच्या विकायच्या असतील तर साधारणतः 1,30,000 कॅरेटी मार्केटला गेल्या पाहिजे, तेव्हा ते 26 लाख त्या ठिकाणी घडतील. आणि 1,30,000 कॅरेटीचं जर वजन जर केलं आपण, 20 किलोची डाळिंबाची एक कॅरेट असते आणि त्यांचं वजन जर केलं तर ते 2600 टन येईल. 2600 टन, 2600 टन आज कोणी शेतकरी डाळिंब सुद्धा पिकवत नाही, ऊस कोणी पिकवत नाही, ते फक्त यांच्या फुटा कस काय त्या 2600 टन झाल्या, हा मोठा माझा मनातला प्रश्न आहे. आणि जर 5 टन जरी एकरी फूट झाली, मी असं म्हणतो की 5 टन एकरी फूट जरी झाली तरी 2600 टनांचा जर हिशोब जर बघितला तर 520 एकर त्या माणसाचं डाळिंबाचं क्षेत्र असलं पाहिजे आणि एकरी 5 टन फूट झाली पाहिजे, तेव्हा जर ते 26 लाखाचे होईल. हा संपूर्ण खोटा आणि लबाड माणूस आहे. मी चांगल्यापैकी शेती करतो, माझ्यासमोर त्यांनी यावं आणि मला पावत्यासहित दाखवावं. आणि मी तुम्हाला सांगतो की जर का अशा 5-25 एकरवाल्याने असं काहीतरी सांगायचं उलट सुलट, मग रवी पवार सारखे मोठमोठे शेतकरी जे आहेत त्यांनी तर म्हणजे त्यांचं तितकं मोठा डाळिंबाचा
हे कोणी सांगितलं तुम्हाला उलट सुलट नेमकं म्हणजे जनतेला?
आता ते जे काही उमेदवार आहेत ते बंडू काका बच्छाव, त्यांनी सांगितलं की मी फुटांवर प्लॉट घेतला. हे 100% लबाडीचा विषय आहे. आता रवी पवार सारखे जे मोठे शेतकरी आहेत त्यांचं 50, 100, 150 एकर त्यांचे डाळिंब आहेत, मग त्यांनी तर पूर्ण महाराष्ट्र विकत घेतला असता. त्याच्यामुळे हा संपूर्ण खोटा विषय आहे. खरं तर ती वास्तवता वेगळी आहे. हे खरं तर मार्केटमध्ये चेअरमन असताना या प्लॉटची सर्व ते गगनगिरी कॉम्प्लेक्स आणि त्या प्लॉटची फक्त देवाणघेवाण झालेली आहे. खरेदीचा जो कागद दाखवला होता आता साहजिक आहे, एकमेकांना देताना ती खरेदी उलटपालट केलीच जाते. त्याच्यामुळे हा फक्त लबाडीचा डाव आहे आणि हे लोकांना माहिती आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की प्रत्येकाच्या मनामनात, शेतकऱ्यांच्या मनामनात, कामगारांच्या मनामनात, महिलांच्या मनामनात हे फक्त दादासाहेब भुसे यांचं स्थान आहे. बाकीचे सर्व लबाड आणि ढोंगी आहेत. खरं तर आपण जर विचार केला तर गेल्या 20 वर्षापासून दादासाहेब भुसे कधी असं कुठे कोणाला गेलं आणि फोटो काढला, हे केलं ते केलं. मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की ज्यावेळेस कोरोना चालू झाला, सुरुवातीला मालेगाव महानगरपालिकेतून आमच्याकडे पवार साहेब आहेत, ते स्वतः पवार साहेब या ठिकाणी आले होते आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आमच्याकडे जे छोट्या छोट्या जे ट्रॅक्टर होते ते फवारणीसाठी उपलब्ध करून दिले आणि त्यासाठी त्यावेळेस आम्ही कुठलाही मोबदला त्यांच्याकडे मागितला नव्हता. आम्ही फवारणीला गेलो आणि हे राजकारणी लोक आमच्या ट्रॅक्टर जवळ यायचे, ते बसायचे आणि ते फोटो काढायचे. पण वास्तवता त्या फवारणी आम्ही केल्या. आम्ही आता यांनी जेवढं गेल्या 20 वर्षात यांनी जे काम केले ना ते आम्ही एका महिन्यात करत असतो, परंतु यांनी ज्या फोटो काढून ठेवले ना याचा अर्थ यांच्या मनात पाप होतं म्हणून यांनी फोटो काढून ठेवले. नाही तर दवाखान्यात कोणी बघायला गेलं, मैतीच्या जागेवर गेलं तर हा फोटो काढून ठेवण्याचा डाव जो असतो ना हा सर्वात मोठा कलंक आहे. आणि आपण ज्या माणसाला मदत करत असतो ना हा फक्त खरं तर त्यांचा या ठिकाणी अपमान करत असतो. आणि आजपर्यंत सांगा तुम्ही, प्रत्येक कोण माणूस असा आहे की त्यांनी कोणाला मदत केली? प्रत्येक माणूस ज्याच्या त्याच्या पद्धतीने मदत करत असतो. त्याच्यामुळे पण मग मदत केली म्हणजे काय फोटो काढून ठेवायचा असं कधी होत नाही. आम्ही स्वतः कोरोनाच्या टायमात अनेक लोकांना मदत केल्यात, कोणाला दवाखान्याची गरज असेल, कोणाला ऑक्सिजनची गरज असेल, अनेक गोष्टी अंत्यविधीला कोणी जात नव्हतं, त्यावेळेस आम्ही गेलो, परंतु आमच्या मनात पाप नव्हतं. आम्ही कुठलंही त्याचं फोटो सेशन केलेलं नाही आहे. आणि सर्वात पहिले आमचे ट्रॅक्टर मालेगावला महिना महिनाभर ट्रॅक्टर आम्ही मोफत ट्रॅक्टर त्या त्यावेळेस दिलेले होते आणि कुठलेही शासनाकडे आम्ही निधी मागितलेला नव्हता. आणि तुम्ही बघू शकतात किंवा कोणी सांगू शकेल की आम्ही काही पैसे मागितले का काय, परंतु आमच्या ट्रॅक्टरवर या लोकांनी फोटो काढले आणि ते आज फोटो या ठिकाणी दाखवतात. परंतु यांचे ट्रॅक्टर फॉरेन नव्हते, ट्रॅक्टर आमचे होते. फक्त यांनी राजकीय सेशन करण्यासाठी हे फोटो सेशन केलेलं आहे. ही सर्व जनता जाणून आहे, सर्वांना माहिती आहे की दादा भुसे सारखा एक निष्कलंक माणूस आणि खरं तर कार्यसम्राट माणूस आहे, त्यांच्याबद्दल पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्यांचं नाव जे आहे हे महाराष्ट्रात आज दुमस्त आहे. त्याच्यामुळे सर्व लोकांना माहिती आहे की अतिशय मोठं झाड झालेलं आहे. नवीन रोपटं लावायला लोक तयार नाहीत, ते जे झाड मोठं झाले त्यांचेच फळ खायला लोक तयार आहेत. आणि ही सर्व ग्रामीण भागातली जनता असेल, शहरी भागातली जनता असेल, त्यांनी चांगल्या पद्धतीने विचार केला आहे आणि ती सर्व जनता ही दादासाहेब भुसे यांच्या सोबतच आहे. आणि ते गेल्या आता 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्याचं रूपांतर 23 तारखेला जी मतमोजणी होईल त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच या ठिकाणी दिसून येईल.
बरं, ठीक आहे. तेरा गावात पीक विम्याचे पैसे किती आलेले आहेत?
आता मला माझ्या परिवारात जे आहेत तर आम्ही 8 जणांच्या नावावर आमचे आई असतील, वडील असतील, भाऊ असतील, आमच्या भाऊजाई असतील, आमच्या सर्वांच्या नावावर ज्या जमिनी आहेत तर मला माझ्या परिवारात 5.75 लाख रुपये पीक विम्याचे आलेले आहेत. आता मी जर या ठिकाणी सांगू इच्छितो तर मी फक्त 8 रुपये पीक विमा भरलेला आहे. 8 रुपयामध्ये 5.75 लाख रुपये मला या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि हे जे खरं तर आपल्या जर विचार केला आपण तर बाकीच्या तालुक्यांमध्ये काय मिळालं, परंतु आपल्या तालुक्यामुळे 164 कोटी 84 लाख रुपये जे मिळाले आहेत हे तर खरं फक्त दादासाहेब भुसे यांनी केलेला पाठपुरावा हा या ठिकाणी कामात आलेला आहे.
राजू हिरेंबद्दल काय बोलाल?
नाही, त्यांचा तर काही काही कुठे विषय नाही आहे. ते स्वतः माझ्याबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक पण आहे, मी संचालक आहे, ते चेअरमन आहेत. आता तिथले जर वास्तवता बोलायला गेलं तर पहिले 37-38 कर्मचारी त्या ठिकाणी कायमस्वरूपी आहेत. त्या कायमस्वरूपी जे कर्मचारी आहेत त्यांचा पगार वेळेवर होत नाही, त्यांचा पगार कधी कधी 2-2 3-3 महिने थांबावं लागतं. आणि नवीन आता 80 लोकांना यांनी तिथे त्या ठिकाणी लावलेलं आहे. बरं, त्या ठिकाणी लावत असताना जो त्याचा जवळचा कार्यकर्ता असेल का त्याच्या मुलाला 25,000 रुपये पगार, जो थोडासा लांबचा असेल का त्याला 20,000 रुपये, त्याच्यापेक्षा अजून थोडा लांबचा असेल का त्याला 15,000 रुपये, आणि जो फक्त एक साधा गोरगरिबाचं काही असेल तर मग त्याला 7-8 हजार रुपये. म्हणजे असं तोंड बघून त्या ठिकाणी पगार आहेत. त्याचा मी पुरावा असं तुमच्याकडे देईल, असं नाही की तोंडी बोलतोय असं नाही, पुरावा असं देईल की त्यांचा एका जवळचा कार्यकर्त्याला 25,000 तर गरीबाला 10,000 अशा पद्धतीचं केलेलं आहे. आणि ही निव्वळ फसवणूक आहे. ज्या ठिकाणी 37 माणसांचाच पगार होत नाही तिथे नवीन 80 जे लोक भरलेले आहेत ही निव्वळ गोरगरिबाची आहे खरं तर या ठिकाणी फसवणूक आहे.
शासकीय योजनाबद्दल.
बोल. मी विरोधकांनी आज मला आनंद होतो की संजय गांधी समितीचं नाव त्यांच्या भाषणामध्ये घेतलं, की त्यांनी सांगितलं की बुवा त्यांच्या बापाच्या घरून देतात का? त्यांना एकच उत्तर द्यायचं आहे की कोणीच कोणाच्या बापाच्या घरून कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ देत नाही. परंतु ज्या वेळेस त्या गोरगरिबांचे कागद करायचे होते, ज्यावेळेस त्यांना उत्पन्न दाखल्यापासून तर सगळे डॉक्युमेंट्स तयार करायचे होते, त्यावेळेस तुम्ही कुठे झोपलेले होते का? तुम्ही कुठे गेले होते? तुमच्या एखाद्या कार्यकर्त्याने, एखाद्या माणसाने तुमचं काही कोणाचं काम केलं का? त्यावेळेस तुम्ही बोला. जे गोरगरीब लोक आज आमच्याकडे येतात, आम्हाला सांगतात, आम्ही त्यांचे विनामूल्य काम करतो, हे एक त्याचं उत्तर आहे आणि त्यांचा आशीर्वाद दादासाहेब भुसेंना मिळाल्याशिवाय राहणार नाही, आम्ही तुम्हाला शब्द देतो. तसेच ज्यावेळेस मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली, त्यावेळेस या सर्व विरोधकांनी त्याला विरोध केला की या योजनेचे पैसे खात्यावर येणार नाही, तुम्ही काही फॉर्म भरू नका, काही ऑनलाईन करू नका आणि आपापला घरात जायचं स्वतःना घरण्या बाईसना फॉर्म भर राहतात, अशी यांची परिस्थिती होती. पण यांना ज्या वेळेस कळालं की ही योजना सफल होणार आहे, मग त्यावेळेस आता नवीन फंडे आणले, याची दुप्पट आम्ही करू, ॲड देत आहेत, पण लोक इतके दूध खोळे नाही आहेत. लोकांना माहिती आहे की कोण चांगला आणि कोण वांगला. त्याच्यामुळे लोकांनी ठरवून घेतलंय की धनुष्यबाणाला मतदान करून दादासाहेबांना विजयी करायचं आहे. तसेच तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, एक काळ आला होता आपल्याकडे, तो म्हणजे करोना काळ. तो इतका आपल्या दुःखाचा काळ होता की त्यावेळेस आपल्याला घरातून बाहेर निघता येत नव्हतं, घरातून बाहेर निघता येत नव्हतं. त्यावेळेस अशी परिस्थिती होती की आपण काय करणार. मग त्यावेळेस प्रत्येक माणसाने एकमेकाला आधार द्यायचा, त्यांचा जीव वाचवायचा आणि त्याच वेळेस जीव वाचवायचा. आणि त्याच वेळेस त्यांनी सांगितलं की आपल्याला एकमेकांना आधार देऊन प्रत्येकाचा जीव वाचवायचा आहे. तुम्ही काम केलं, मी काम केलं, मीडियावाल्यांनी काम केलं, सगळ्यांनी काम केलं, पण मी तुम्हाला सांगतो त्यावेळेस कोणीच फोटो काढला नाही. कारण होतं त्याला की तो काळ दुःखाचा होता, तो फोटो सेशनचा काळ नव्हता. आणि ज्यांनी फोटो सेशन केला असेल त्यांना लोक फोटोतच ठेवतील, माझा शब्द लक्षात ठेवा, प्रत्येक उद्या आणणार नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो, लोकांना कळतं चांगलं वांगलं सगळं. लोकांनी ठरवून घेतलंय धनुष्यबाणाला बटन दाबायचं आणि विजयी करायचं. कारण आज प्रत्येकाच्या डोक्यात आहे की साहेबांनी केलेला विकास, रस्ते असो, काँक्रिटीकरण असो. आणि मी तुम्हाला सांगतो, आपल्या तालुक्यातील 70% गावं असे आहेत की तिथं छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ साहेबांनी आता मंजूर करून दिलेले आहेत. त्या गावांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे शिवतीर्थ होणार आहेत आणि हे लोक युवकांसाठी हा मोठा प्रेरणास्थान आहे. तसेच आमच्या गावातील प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल, ज्या मंदिरासाठी सुद्धा साहेबांनी एक त्यांच्या स्वरूपाने 10 लाखाची मदत केलेली आहे. आमच्या गावात जॉगिंग ट्रॅक असेल, जॉगिंग ट्रॅकलाही मदत केलेली आहे. आता प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं जेव्हा काम इथे येऊन भाषण करतात, जिथं येऊन भाषण करतात, त्या शेड सुद्धा कोणी केलेलं यांना माहिती पाहिजे, ते बी साहेबांनीच केलेलं आहे. प्रभू श्रीरामाच्या मंदिराला जिथं घोषणा देतात ते मंदिराला मदत सुद्धा साहेबांनीच केले. तेव्हा हे झोपलेले होते का? यांना ते मंदिर दिसलं नाही का?
हे सगळ्या खूप काही गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, पण आज आम्ही बोलण्याचं कारण असं आहे आणि मी त्यांना आनंद देऊ इच्छितो की तुम्ही आमच्यावर बोलत राहा, आम्ही आमचं काम करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.